नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव यशराज सचिन शिंदे, मुक्काम पोस्ट पोहेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
बरं, आता आपण तुमच्या म्हशीच्या गोठ्यामध्ये तर साधारण किती म्हशी इथे?
आता सध्या 45 म्हशी आहे.
45 म्हशी. बरं, आता आपल्या इकडे मागं पण म्हशी बघू शकतो आपण आणि तुमच्या मागं म्हणजे सगळ्या मिळून आता जो 45 म्हशीचा गोठा आहे आपला. बरं, तर जवळपास तुम्ही किती महिन्यापासून मिल्क चार्जरचा वापर करता?
मी गोठा चालू केला ना तसंपासून वापरतो.
हा, तर 1.5 वर्ष झालं.
एक वर्ष दीड वर्ष झालंय. दीड वर्ष झालं.
1.5 वर्षापासून तुम्ही SCT वैदिकचा वापर शेतीमध्ये पण करताय आणि जेव्हापासून मिल्क चार्जर लॉन्च झाले तेव्हापासून म्हणजे 1.5 वर्षापासून वापरताय तुम्ही एकंदरीत.
हो. हो, म्हणजे आता गोठा टाकून दीड वर्ष झालंय.
1.5 वर्ष झालंय आणि SCT वैदिक अगोदरपासून वापरताय.
हम्म. पहिल्यापासून वापरतो.
तर आता एकंदरीत म्हशीसाठी तुम्ही मिल्क चार्जर वापरल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला इथे?
म्हशीमध्ये चमक आहे, काही जास्त प्रॉब्लेम येत नाही.
बर,
म्हणजे छोटे मोठे आजार पण त्याने कव्हर होऊन जातात.
कव्हर होऊन जातात.
शेण पण व्यवस्थित पडतं.
बर,
माझावर येण्याचा पण एकदम टायमिंग टू टायमिंग आहे.
म्हणजे वेळेवर माता येतात आणि शेण पण घट्ट झालं.
वेळेवर येतं, वेळेवर. शेण पण एक नंबर आहे.
आता एकंदरीत जर पाहिलं तर पूर्ण म्हशीच्या अंगावर पूर्ण चमक आलेली आहे.
हो, चमक आली.
तुम्ही आता ह्या ज्या म्हशी आणल्या त्या वन टाइम आणल्या होत्या का स्टेप बाय स्टेप आणल्या?
नाही नाही, स्टेप बाय स्टेप आणलाय.
स्टेप बाय स्टेप आणल्या, बरोबर आहे.
10-10 आणलाय. हो.
तर तुम्ही आणल्याच्या नंतर आता इथून मागे त्यांना मिल्क चार्जर चालू नव्हतं.
नव्हतं. नाही, मग ते इकडं मिल्क चार्जर जेव्हापासून चालू केलं तेव्हापासून म्हशीला चमक बिमक ते.
हो, तर मग एकंदरीत नवीन आणल्यानंतर आणि आपल्यानंतर रुजल्यानंतर काय फरक पडतो
दूध वाढलं, एक एक लिटर दूध वाढतं.
प्रत्येक म्हशीचं?
प्रत्येक म्हशीचं वाढतं.
म्हणजे एका टायमाचं का दिवसाचं?
एका टायमाचं.
एका टायमाचं 1 लिटर म्हणजे दिवसाचं 2 लिटर, 2 म्हणजे 1.5-2 लिटर एका म्हशी मागे.
एक दोन दोन दीड दोन दीड दीड दोन. हो हो.
म्हणजे एकंदरीत 45 म्हशी आपल्या, म्हणजे दिवसाचं 90 लिटर तुमचं दूध दिवसाचं वाढलं एकंदरीत जर पाहायला गेलं तर.
हो.
म्हणजे एवढा तुम्हाला फायदा तर नक्की झालेला आहे. बरं, आणि आणखीन जे काय तुम्ही म्हशी वगैरे भरता किंवा अगोदर काही समस्या होत्या आता त्या कमी झाल्या, काय अनुभव?
म्हणजे आता बुलच आहे माझ्याकडं, बुलनेच भरतो.
बर,
पण पहिले बुल नव्हता ना, तेव्हा येत होता प्रॉब्लेम.
हो,
चालू केल्यानंतर आता काही नाही, एकदम परफेक्ट होऊन जातं.
म्हणजे मिल्क चार्जर.
हो, आपलं मिल्क चार्जर.
बरं, म्हणजे अगोदर जर भरल्या तर राहत नव्हत्या.
हो, डॉक्टरकडनं.
बरं, म्हणजे तुम्हाला ते वारंवार भरावं लागायच्या, परंतु आता तुम्ही नैसर्गिकच भरता, परंतु 100% राहून जातात.
हो हो. हो हो. हो, राहून जातो आता.
बरं, तरी पण म्हशीला काय समस्या असतात गोट्यामध्ये एकंदरीत आणि आपल्या म्हशीला त्याच्यामध्ये दिसत नाही तुम्हाला आपण?
मला प्रॉब्लेम तर असा काही नाही, थोडाफार मस्टडीज विस्टडीजचा येतो, पण तो आपलं याने कव्हर होऊन जातो.
बर, मिल्क चार्जरने कव्हर होतो. म्हणजे जरी एखादी नवीन स्लॉट आणला तुम्ही 10 म्हशीचा,
नक्की होतो. आणि दुधाला पण याच्यामुळं असं जास्त साय बी असते.
बरं, म्हणजे साईज जास्त येते,
साय साय जास्त येते आणि थोडा गोडवा पण असतो दुधाला.
गोडवा म्हणजे त्याच्यामध्ये शुगर पण वाढली एकंदरीत. बरं, बरं, आता याचं जे दूध आहे ते आपण कुठे घालतो?
हो, थोडा. आपण आता सध्या डेअरीलाच घालतो.
डेअरीला घालतो.
हो, इथं अमोल आवताडे म्हणून आहे त्यांच्याकडे.
कोणती डेअरी? आम्हाला आवडतं.
हो, आवताडे डेअरी.
कोणत्या डेअरीचं नाव काय? आवताडे डेअरी. बरं, आता तुम्ही आवताडे डेअरीवर जेव्हा दूध घालता तर एकंदरीत इतर जे शेतकरी आजूबाजूचे किंवा दूध उत्पादक शेतकरी त्यांचा फॅट किंवा SNF आणि आपल्या म्हशीचा फॅट SNF काय फरक आहे?
हां, आपल्या म्हशीचा फॅट 7.5च्या पुढेच असतो, 9 पर्यंत लागतो, 9 पर्यंत लागतो, 9 पर्यंत फॅट लागतो, 8.5, 9.
7-5च्या पुढे 9 पर्यंत फॅट लागतो आणि SNF
SNF हे का 7.5च्या पुढेच असतो सगळं.
म्हणजे 7.4 7.5च्या पुढे तुमचा SNF लागतो, फॅट लागतो आणि 8.5च्या पुढे 9 पर्यंत SNF लागतो.
हो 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 हो, 9 पर्यंत फॅट.
म्हणजे एकंदरीत फॅटमध्ये आणि SNF मध्ये फरक पडलाय.
हो हो.
कितीने फरक पडला? अगोदर किती, म्हणजे मिल्क चार्जर चालू नसल्यावर किती राहतो?
मिल्क चार्जर चालू नसलं तर मग 6.8, 6.9,
बर बर, म्हणजे डायरेक्ट 1 टक्क्यानंच कमी होतो, एक एवढा फरक पडतो.
म्हणजे भरपूर कमी होतो. हो हो हो, भरपूर फरक पडतो.
बर, आता आजूबाजूला जे काय म्हशीचे गोटे येते असलच काय ना काही, त्यांच्या गोट्यामध्ये आणि तुमच्या गोट्यामध्ये काय फरक?
हो आहे ना, भरपूर फरक आहे ना. म्हैस दिसायला विसायला एकदम फरक पडतो, चमक बिमक.
फरक पडतो.
हो,
चमक आणखी.
आणखी बरेच माझावर येणं बिणं एकदम आपलं रेग्युलर आहे.
बर, बरोबर आहे. आता आपला गोटा जर पाहिला सर तर पूर्ण म्हणजे वेल डेव्हलप आहे, बरोबर आहे. कंपल्सरी फॉगर लावलेली तुम्ही फॅन, किंवा इथं जर आज गोट्यामध्ये उभा जर राहिलो तर आपण कोणी मानणार नाही की इथं गोट्यामध्ये, म्हणजे तुम्ही आरामशीर इथं खुर्ची टाकून बसू शकता, म्हणजे वास येत नाही, कोणती घाण नाही आहे पुढे, बरोबर आहे.
हो,
तुम्ही असं जर बाहेर गेले तर गोट्यामध्ये थांबू शकता की एवढं वेळ? काय होतं, काय होतं तुमचा काय अनुभव आहे?
नाही थांबलं.
आता तुम्हाला अनुभव आहे त्याच्यामध्ये काय फरक पडतो?
वास येत असतो शेणाचा.
वास येतो, बरोबर आहे. तरी पण गोचिड राहतात पुन्हा, आणि गोमूत्राचा पण वास येतो, शेणाचा वास येतो, शेण पातळ असतं.
शेणाचा.
परंतु तुमच्या गोट्यात तसं काहीच नाही आहे. आज तर शेण जर पाहिलं, आता बघा इथे शेण जर पाहिलं सर तर पूर्ण पडलेले, जशी पोटी पडली तशीच आहे, म्हणजे लांब उडाली नाही, काहीच नाही, बरोबर आहे. आणि तुम्ही स्टार्टिंग पासूनच मिल्क चार्जर चालू करता.
पहिल्यापासूनच मी फिलिप
एक म्हैस किती लिटर दूध देते आपल्याला?
12च्या पुढेच आहे.
12च्या पुढे, 12च्या आत एक पण नाही.
हो, नाही आता काही काही आहे झालेले, ते गाभण झालेले आहे 15-16.
आणि हायेस्ट किती? 15-16 लिटर दूध देतात आज.
हो,
तर आता एकंदरीत आजूबाजूला किती गोटे आहे म्हशीचे?
गोटे एवढे 2-3 आहे का?
2-3 आहे. बरं, आता तुमच्या गोट्यामध्ये ते कधी बघायला येत नाही का, की एवढं शांतता आहे किंवा शेणगट्टे येते आज, मग काय त्यांचा काय अनुभव असतो, काय बोलतात ते?
येताना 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 बघायला
तुम्ही विचारत असेल ना बाबा हे काय करताय तुम्ही, काय केलं
सांगतो ना मी सर, मिल्क आपलं मिल्क चार्जरचं सांगतो ना, काही काही वापरता ना.
मिल्क चार्जर? बर, वापरता.
वापरता.
तो आप मिल्क चार्जर देते हो, तो मिल्क चार्जर देने के बाद आपको क्या फर्क देखने को मिला है?
हाँ,
तो इनकी सेहत के लिए बहुत अच्छा रहता है, दूध के भी अच्छी रहती है, इनकी जो जनने प्रजनन भी अच्छा रहता, इसकी पिसवी भी अच्छी रहती है।
ओके,
हाँ, इनकी लीवर के लिए भी इनकी पोषक तत्व हर एक इसमें मिलता है।
मिल्क चार्जर से आपको कैसा पता चला कि ये मिल्क चार्जर की वजह से हो रहा है?
हाँ, मिल्क चार्जर पहले नहीं चालू था, बाद में चालू हुआ।
हाँ, तो ये जो मिल्क चार्जर यूज करने के बाद आपको फर्क देखने के लिए मिला?
हाँ।
जो गोबर था वो भी गाढ़ा आ रहा है और जो भैंस है वो भी उसके शरीर पर क्या आ गई, चमक आ गई।
हाँ, चमक आ गई।
ओके, तो ये आपको देखने को मिला मिल्क चार्जर यूज करने के बाद. तर एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे. तुमच्याकडे बरेच शेतकरी आता हे जे व्हिडिओ बघतील तर कॉल करतील किंवा समज तुम्हाला भेटायला येतील, त्यांनाही तुम्ही मार्गदर्शन कराल, त्यांनाही तुमच्यासारखा जो आज गोठा तुम्ही डेव्हलप केला आहे तर त्यांचाही होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करा.
सांगू, नक्की नक्की मार्गदर्शन होईल.
चालेल, धन्यवाद.